नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचारी त्याचबरोबर निवृत्तीवेतनधारकांच्या जून महिन्याचे वेतन त्याचबरोबर निवृत्तीवेतन संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन तसेच निवृत्तीवेतन व आस्थापना अनुदाने वितरित करण्याकरिता प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार माही जून दोन हजार चोवीस या महिन्याचा वेतन व भत्ते त्याचबरोबर निवृत्तीवेतन या बाबीचा खर्च भागवण्यासाठी शासनाने संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये लेखाशीर्षानिहाय यापूर्वी वितरित करण्यात आलेली तरतूद तसेच या ज्ञापनाद्वारे वितरित करण्यात आलेली तरतूद त्याचबरोबर एकूण वितरित तरतूद नमूद करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.